सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भरत राघो भगत, सल्लागार शिवसेना रायगड जिल्हा तथा संस्थापक अध्यक्ष क्रांतीवीर भगत मास्तर प्रतिष्ठान.
शरद पवार धर्मनिरपेक्ष आहेत, मात्र त्यांचा पक्ष धर्मनिरपेक्ष नसल्याची टीका प्रकाश आंबेडकरांनी राष्ट्रवादीवर केली होती. त्यांच्या या टीकेला शरद पवारांनी जोरदार हल्ला चढवलाय.
मीटिंगची असावी आणि म्हणून आपणच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना निमंत्रित करावं आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाच्या संबंधी
भाजपाला मदत करणाऱ्यांनी आम्हाला धर्मनिरपेक्षेबद्दल शिकवू नये असं प्रत्युत्तर त्यांनी आंबेडकरांना दिलंय. शरद पवार धर्मनिरपेक्ष आहेत, मात्र त्यांचा पक्ष धर्मनिरपेक्ष नाही. संभाजी भिडेंची पिल्लावळ राष्ट्रवादीत आहेत.
माझी काही मतं असतील किंवा पक्षाची धोरणं असतील ती तुमच्यासमोर.
उदयनराजे भिडेंची बाजू मांडतात, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्यास आम्हाला अडचण आहे.
16% जागा या कामाच्यासाठी आरक्षित ठेवलेल्या आहेत असं जाहीर करून प्रत्यक्षपणानं मुलाखतीमध्ये काही प्रमाणामध्ये या जागा भरल्या.
आम्ही काँग्रेससोबत युती करण्यास तयार आहोत, पण त्यांच्या मित्रांसोबत नाही, असं भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर शरद पवारांनी टोला लगावलाय.
त्यानंतर काही घटक
पवारांनी उत्तर देताना एका निवडणुकीची आठवणही सांगितली आहे.
किंवा काही व्यक्ती ह्या कोर्टामध्ये गेल्या आणि तो कोर्टानं हा निर्णय रद्दबातल ठरवला.
मला साल आठवत नाही, पण ईशान्य मुंबईत आम्ही उभ्या केलेल्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी आंबेडकरांच्या पक्षाने नीलम गोऱ्हेंना उभं केलं होतं.
कोर्टाने रद्दबातल ठरवल्याच्या नंतर साहजिकच त्याच्यानंतर निवडणुकीचा कालखंड आला.
त्याचा लाभ प्रमोद महाजनांना झाला होता. महाजन तेव्हा भाजपात होते. तेव्हा भाजपाला लाभ पोहोचवण्यासाठी उमेदवार उभे करण्याची ऐतिहासिक कामगिरी करणारे लोक इतरांना कोण धर्मनिरपेक्ष आहे आणि कोण नाही हे सांगतात, असा हल्ला पवारांनी आंबेडकरांवर चढवलाय.
त्यामुळे लगेचच्या लगेच कुठल्याही सरकारला लगेचच्या लगेच काही निर्णय घेणं शक्य नव्हतं. आणि तेव्हा आचारसंहिताही जाहीर झालेली होती.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.